भारतीय जनता पार्टी पुरस्कृत वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे उपाध्यक्ष रवी नाईक यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी आरटीओ अधिकाऱ्यांसोबत पनवेलमधील रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या विविध समस्यांवर सविस्तर चर्चा केली. यामध्ये प्रामुख्याने मीटर रिकॅलिब्रेशन आणि गाडीच्या पासिंग संदर्भात भेडसावणाऱ्या अडचणींवर प्रकाश टाकण्यात आला. रिक्षा आणि टॅक्सी चालकांना मीटर रिकॅलिब्रेशन करताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अनेक ठिकाणी मीटर रिकॅलिब्रेशनसाठी आवश्यक असलेले सॉफ्टवेअर उपलब्ध नसल्यामुळे काम रखडते. तसेच त्यांना तर काही ठिकाणी नवीन मीटर घेण्यासाठी सक्ती केली जात आहे. ही सक्ती चालकांवर अन्यायकारक असून या संदर्भात आरटीओ अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. रिकॅलिब्रेशनचे सॉफ्टवेअर त्वरित उपलब्ध करून देण्याबाबत आदेश देण्याची मागणी या बैठकीत करण्यात आली. याशिवाय कागदपत्रांच्या प्रक्रियेदरम्यान पैशांची मागणी केली जात असल्याबाबतही लक्ष वेधण्यात आले. यावरही तात्काळ लक्ष देऊन योग्य कार्यवाही करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. तसेच निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे नवीन जीपीएस प्रणालीबद्दलही या बैठकीत माहिती घेण्यात आली. यावेळी वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे सचिव रवींद्र कोरडे, अंकुश पाटील, दीपक नावडेकर, दीपक म्हात्रे, संतोष म्हात्रे, जितेंद्र म्हात्रे, संतोष म्हात्रे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या चर्चेमुळे रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या समस्या मार्गी लागण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.
आज भारतीय जनता पार्टी पुरस्कृत वंदे मातरम जनरल कामगार संघटनेच्या वतीने आज आम्ही आरटीओ या इथे आलो होते. काही रिक्षा संघटना आणि टॅक्सी संघटना यांच्या काही तक्रारी घेऊन सन्मान्य आमदार प्रशांतदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज डेप्युटी आरटीओ आणि सहाय्यक आरटीओ यांना भेटलो. विषय असे होते की आज रिकॅलिब्रेशन मीटर जे करतो आपण, रिकॅलिब्रेशन किंवा पासिंग जेव्हा आपण गाडी करतो तेव्हा पासिंग करताना किंवा रिकॅलिब्रेशन करत असताना मीटर हे रिकॅलिब्रेशन होत नाहीत का, तर काही ठिकाणी सॉफ्टवेअर उपलब्ध नसल्याने तो तिथे नवीन मीटर घ्यावे अशी सक्ती ते काही ठेकेदार करतात आणि त्याच्यामुळे नाहक म्हणजे इथे 500 रुपये खर्च आहे किंवा 700 रुपये खर्च आहे, तिथे 2000 2500 असा खर्च हा रिक्षा टॅक्सीवाला येत असतो आणि मग अतिशय अन्याय आहे एक प्रकारे. अनेक तक्रारी आमच्याकडे उपलब्ध झाल्याने मग आम्ही त्या ठिकाणी आज सन्माननीय डेप्युटी आरटीओ साहेबांना भेटलो आणि आम्ही निवेदन दिलं की हे जे रिकॅलिब्रेशन सॉफ्टवेअर आहे ते आपण उपलब्ध करून घ्यावेत. जी मंडळी आहेत त्यांना तुम्ही आदेश द्यावेत की ही आपण सॉफ्टवेअर उपलब्ध करून घ्या. त्याचप्रमाणे काही मंडळी अशी आहेत जी मुलं की ती पेपर हँडलिंग करण्यासाठी 200 रुपयाची पावतीसाठी पैसे उकळतात, ते सुद्धा अन्याय आहे. कुठलीही रितसर पावती न देता हे 200 रुपये जे घेत असतील तर ते सुद्धा अन्याय आमच्यावर होतो आणि म्हणून या विषयावर आम्ही काही विषय घेऊन इथं आलो होतो. त्याचप्रमाणे VLDT म्हणजे ते त्याला काय म्हणतो आपण GPS system, ती सुद्धा आता काहीतरी सुरू होते. मध्यंतरी माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील किंवा आमदार महेश बालदी साहेब यांच्या माध्यमातून नागपूरच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित करून तो प्रश्न मार्गी लागला होता, बरं पुन्हा नव्याने ते आता GPS system चालू करतायत, त्याबद्दलसुद्धा आम्ही माहिती घेण्यासाठी मी इथं RTO ऑफिसला आलो होतो. बऱ्याचशा प्रमाणात चांगली आमची ही चर्चा झाली आणि त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करतील अशी आम्हाला खात्री आहे.